Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल कोल्हापूर जिल्हा इचलकरंजीच्या वतीने भाविक भक्तांना फळे वाटप. ना वर्गणी ना मदत ना गुगल पे या तत्वावर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी राजस्थानी रामलिंग कावड यात्रेमधील भाविक भक्तांना अटल बिहारी वाजपेयी चौक महापालिका जवळ केळी बिसलरी पाणी यांचे संघटनेच्या वतीने वाटप व यथोचित स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमात संघटनेचे विद्यमान अध्यक्ष श्री किशोरजी मोदी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच जिल्हा मंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर व जिल्हा विशेष संपर्क प्रमुख श्री संतोष हत्तीकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सेवा विभाग प्रमुख श्री सुनील कांदेकर, जिल्हा बजरंग दल अध्यक्ष श्री जितेंद्र मस्कर, शहर अध्यक्ष सुनील मेटे, शहर मंत्री श्री गोरख हत्तीकर, कोरोची प्रखंड अध्यक्ष मारुती शिंगारे, प्रखंड अध्यक्ष श्री सचिन वडर, जिल्हा सामाजिक समरसता प्रमुख श्री संजय फातले, सहमंत्री सचिन कुरुंदवाडे, संघटनेचे हितचिंतक अशोक पुरोहित, आनंद मकोटे, संजय पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस राजस्थान मंडळाचे अध्यक्ष यांनी संघटनेचे जिल्हा मंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर यांच्याकडे सन्मानपत्र देऊन संघटनेचे आभार मानले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.